प्युअर गंधर्व महाराणी पैठणी जे प्युअर हे गढवालमध्ये नाजूक बुट्टीमध्ये. हे एक येईल सध्याच आता ट्रेंडीमध्ये चंद्र.
चंद्रकोर,
त्याच्यामध्ये ही एक येते सेल्फ कंचीमध्ये येईल तुम्हाला, प्युअर कॉटन माहेश्वरीमध्ये. हे एक बांबू सिल्कमध्ये येतं तुम्हाला, डी जॉर्जेटमध्ये तुम्हाला.
जॉर्जेट, क्रेप सिल्क, हां क्रेप सिल्क,
हा जॉर्जेटमध्ये, क्रेपमध्ये. हा हे प्युअर डोला सिल्क येतं. हे टंचोई सिल्क येतं, रेशम आणि जरीचं काम येतं येताना. हे एक बनारसी सिल्क येतं तुम्हाला ऑर्गन्झामध्ये, पटोला स्टाईलमध्ये तुम्हाला.
Banarasi silk, fancy.
ज्या साऊथ इंडियन साड्या येतात नल्ली सिल्कमध्ये,
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील कुमठेकर रोडवर असलेल्या भगवती सिल्क या शॉपमध्ये. या शॉपमध्ये दसरा दिवाळीनिमित्त साड्यांवर वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे फॅन्सीमध्ये येईल तुम्हाला.
फॅन्सीमध्ये
हे रॉ सिल्कवरती विणलेली साडी आहे पटोला स्टाईलमध्ये तुम्हाला, फॅन्सीमध्ये तुम्हाला.
पटोला
हे म्हणजे कसं आहे 6900ची आहे, आफ्टर डिस्काउंटमध्ये तुम्हाला 3800ला बसेल तुम्हाला.
3800.
हो, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर पाहायला भेटेल तुम्हाला, डिझाईन्स वगैरे भरपूर येतात तुम्हाला याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ही एक येते, हे प्युअर गंधर्व महाराणी पैठणी जे प्युअर हँडलूम येते, त्याची सेम कॉपी ही कमीमध्ये येईल तुम्हाला, सेमीमध्येच येते पण त्याची फर्स्ट कॉपी येते तुम्हाला.
अच्छा, Semisilk आहे, सेमीमध्ये फर्स्ट कॉपी
ही साधारण 550, आता 3250ला बसेल तुम्हाला.
3250ला.
हो, त्याच्यामध्ये मीना पल्लू येतो.
हां
बेसिकली पाहायला गेला तर त्याच्यामध्ये गोल्डन पल्लू येतो ह्या कॉस्टमध्ये तुम्हाला.
हां,
आता हा तुम्हाला मीना पल्लू येईल येताना ह्याच्यामध्ये.
मीना पल्लू
त्याच्यामध्ये एक असं फॅन्सीमध्ये पण येतील तुम्हाला ट्रेडिशनल लुकमध्ये, ज्या साऊथ इंडियन साड्या येतात नल्ली सिल्कमध्ये, त्याच्यामध्ये ह्या अशा डिझायनर पण येतील तुम्हाला. आता सध्याचा ट्रेंड म्हणजे असं लायनिंग बेसमध्ये आहे, हे त्या हिशोबाने येईल तुम्हाला. हे पण आहे 6200चे, तुम्हाला 3350 पासून स्टार्टिंग सुरुवात आहे.
सुरुवात आहे, घेऊ तशा साड्या.
हो, पुढे घेऊ तसे आहेत, हे बेसिक स्टार्टिंग सुरुवात येईल येताना. त्याच्यामध्ये ही एक येते सेल्फ कंचीमध्ये येईल तुम्हाला, एकाच कलरमध्ये.
सेल्फ
हो, त्याच्यात कलर कॉम्बिनेशन पण येतात तुम्हाला, सेल्फ पाहिजे सेल्फ येईल, कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट पण पाहायला भेटून जाईल तुम्हाला.
दोन्ही मिळून
ही पण साधारण 5200ची 3600ला बसेल तुम्हाला.
3600ला.
हो, आफ्टर डिस्काउंटमध्ये.
त्याचा ब्लाऊज प्लेनच असेल ना?
ब्लाऊज पीस प्लेन येतो तुम्हाला, असा प्लेन ब्लाऊज पीस येतो तुम्हाला, पूर्ण गोल्डन बेसमध्ये, पूर्णतः सेल्फमध्ये.
हां, प्लेन.
असे टिश्यूमध्ये वगैरे चालणार असेल टिश्यूमध्ये पण भेटतात अशा तुम्हाला.
टिश्यूमध्ये पण
हो, त्या साऊथ कलेक्शनमध्ये येतात टिश्यू ब्रोकेटमध्ये. त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन्स वगैरे पाहायला भेटते.
पाहायला मिळेल.
हो,
याची प्राईस काय चालू होते?
ही तुम्हाला 7,900 5,200ला. बेसिक तुम्हाला टिश्यू पाहायला गेलात तर 2700 पासून सुरुवात होईल टिश्यूमध्ये, फॅन्सीमध्ये.
5200, 2700 पासून. ओके.
ही तुम्हाला आफ्टर डिस्काउंट 5,200ला बसते तुम्हाला.
5200.
हे एक येतं गढवाल सिल्कमध्ये.
गढवाल सिल्क.
हो, हे छोटी बॉर्डरमध्ये येते, स्टार्ट टू एंड बुट्टा आहे. ह्याला ब्रोकेटचा ब्लाऊज पीस येतो. हे गढवालमध्ये नाजूक बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस असं ब्रोकेटमध्ये तुम्हाला.
ह्याच्यामध्ये कलर्स असतील ना अजून?
प्रत्येकामध्ये कलर शेड पाहायला भेटेल तुम्हाला.
याची प्राईस काय?
ही तुम्हाला बसेल साधारण 550 आहे, तुम्हाला 3100ला बसते तुम्हाला.
3100ला बसेल.
हो, ते येतो ऑर्गन्झामध्ये.
फॅन्सी ऑर्गेन्झा
ह्याच्यामध्ये बुट्टी येतो, वेल येतं पॅटर्न, तुम्हाला जसं घेऊ तसं येतील याच्यामध्ये पण. ही साधारण तुम्हाला आफ्टर डिस्काउंटमध्ये 3100ला बसते.
3100ला.
3100ला. तुम्ही बुट्टीमध्ये जर घ्यायला गेलात तर साधारण 2700 सुरुवात होते त्याच्यामध्ये.
हां, 2700 सुरुवात होते.
हो
आणि ही ऑफर दिवाळीपर्यंतच आहे ना?
हो, ऑफर म्हणजे कसं आपलं साऊथचं शॉप असं बोल, काही फेस्टिवलनुसार ते ऑफर चेंजेस होत जातात तुम्हाला.
हां, ऑफर चेंज होतात.
हा, हो, हे गेलं सध्याच आता ट्रेंडीमध्ये चंद्रकोर पैठणीमध्ये.
आता ही सध्या दिवाळीची ऑफर. चंद्रकोर
ही पण 4900ची 3800ला बसते, 3800ला बसेल तुम्हाला चंद्रकोर पैठणीमध्ये.
3800ला.
आणि हे एक प्रकार येतो सॉफ्ट सिल्कमध्ये.
सॉफ्ट सिल्क.
हो, प्युअरमध्ये घ्यायला गेला तर साधारण 7-8 हजार पासून सुरुवात होतं.
अच्छा,
त्याची ही फर्स्ट कॉपी येते तुम्हाला. ही तुम्हाला आफ्टर डिस्काउंट 3200ला बसेल.
3200ला.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला 2100 पासून चालू होते सॉफ्ट सिल्कमध्ये.
2100 पासून चालू होतं.
त्यामुळे पुढे घेऊ तसे येतील तुम्हाला ह्याच्यामध्ये.
क्वालिटी बदलली की प्राईस बदलत असेल.
हो, पण हे क्वालिटी वगैरे छान येते सॉफ्ट सिल्कमध्ये.
हां हां हां.
हे प्रॉपर म्हणजे सेलमचं येतं, सॉफ्ट सिल्क सेलममध्ये तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण कलर्स डिझाईन्स वगैरे पाहायला भेटतील तुम्हाला जास्त. हे प्युअर डोला सिल्क येतं.
डोला सिल्क.
हो, ह्या फॅन्सी मधल्या साड्या येतील तुम्हाला अशा.
हां, फॅन्सी डोला सिल्क
हो, हे थोडं म्हणजे लाईट वेट वगैरे येतं. साधारण 4900ची फक्त 3900ला बसते.
3900ला.
हो, ह्याच्यामध्ये पण खूप कलर्स पाहायला भेटतील तुम्हाला.
हे काय धाग्याने विणलेले, एम्ब्रॉयडरी पूर्ण.
हे पुन्हा एम्ब्रॉयडरी केलेल्या साड्या आहेत पूर्ण. हा, एम्ब्रॉयडरीमध्ये विविंग बेसमध्ये येतं तुम्हाला.
आणि ब्लाऊज प्लेनच घ्यायचा.
ब्लाऊज पीस प्लेन येतं. याच्यामध्ये कसं आहे, तुमच्या हिशोबाने जेव्हा आपण घेतो तेव्हा चार प्रकारे मिसमॅच ब्लाऊज पीस करू शकता तुम्हाला, कारण हे फॅन्सी असल्यामुळे तुम्हाला इतर कलर कॉम्बिनेशन करता येतात.
हां, अच्छा, मिसमॅच करू शकतो.
याला बेस जर कॉन्ट्रास्ट आला तर लुक चेंज होतो ना, हे त्या हिशोबाने येतं तुम्हाला.
दुसरा पण ब्लाऊज आहे. ओके, हां,
हे कॉटन बेसमध्ये येतं.
कॉटन बेस
हा, हे फॅन्सीमध्ये प्युअर कॉटन माहेश्वरीमध्ये हे डिझायनरमध्ये विणलेले आहे.
माहेश्वरी.
हे आपलं म्हणजे स्वतःचं प्रोडक्शन आहे ॲक्च्युली. हे साधारण तुम्हाला 5900 ते 3800ला बसते तुम्हाला हे.
3800ला बसेल.
हो, याच्यामध्ये कॉटनमध्ये पाहायला गेलं तर 1350 पासून सुरुवात होतं बेसिकली फॅन्सीमध्ये तुम्हाला.
1350 पासून सुरू. ह्याच्यात सगळी पेस्टल शेड असेल का डार्क आहे?
पेस्टल्स येतात शेडमध्ये. कॉटन म्हटलं की थोडंसं लाईट शेड जास्त प्रिपेअर येतं येताना.
अच्छा, डार्क नाही, लाईट शेड जास्त.
हो, हे एक बघा, हे एक बांबू सिल्कमध्ये येतं तुम्हाला.
बांबू सिल्क
हो, हे थोडंसं ट्रान्सपरंट पण असतं ह्याच्यामध्ये, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स वगैरे पाहायला भेटेल भेटताना. हे बेसिक आफ्टर डिस्काउंटमध्ये 2400ला बसेल.
2400,
हो, मग पुढे घेऊ तसे येतील ह्याच्यामध्ये तुम्हाला.
2400 पासून स्टार्ट होणार आहे.
स्टार्टिंगमध्ये सुरुवात होतं. त्याच्यामध्ये हा एक प्रकार येतो खड्डी जॉर्जेटमध्ये तुम्हाला.
जॉर्जेट
हा, जॉर्जेटमध्ये हे खड्डी जॉर्जेटचा प्रकार आहे तुम्हाला. ही आफ्टर डिस्काउंटमध्ये 4900ला बसेल तुम्हाला.
4900.
4900ला बसेल. वेल वगैरे ह्याच्यावरती आला तर थोडीशी कॉस्टिंग वाढते, साधारण 550, 5900 पर्यंत वेलचं प्राईस जाते.
अच्छा,
ते बुट्टीमध्ये घ्यायला गेला तर 4900ला बसेल तुम्हाला.
ओके, 4900.
हो, नाही, हा एक कन्सेप्ट येतं एक फॅन्सीमध्ये. हे क्रेप सिल्कमध्ये येतं.
कुठलं सिल्क? क्रेप सिल्क.
क्रेपमध्ये.
हां, क्रेप सिल्क.
हा, हे क्रेपमध्ये येईल तुम्हाला. पूर्णतः सॉफ्ट कापड येतं येताना. हे साधारण तुम्हाला 2900ची फक्त 2100ला बसते आता.
फक्त 2100 रुपये.
2100ला फक्त. पूर्ण विविंग आहे, प्रिंट वगैरे येत नाही पूर्ण, आणि पूर्ण सॉफ्ट कापड आहे.
सॉफ्ट. आणि ब्लाऊज प्लेनच आहे का? ह्याचा पदर खूप छान आहे,
पल्लू येतो, ब्लाऊज पीस असा ब्रोकेटमध्ये येईल तुम्हाला फॅन्सीमध्ये.
ब्रोकेटचा ब्लाऊज.
हे नॉर्थ कन्सेप्टमध्ये येतं.
हां,
हे तुम्हाला साधारण हे टंचोई सिल्क येतं, रेशम आणि जरीचं काम येतं येताना टंचोईमध्ये.
कंचोई सिल्क
हो, टंचोई सिल्कमध्ये. त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर पाहायला भेटतील तुम्हाला. ही साधारण आफ्टर डिस्काउंटमध्ये तुम्हाला 3000 4300ला बसते ही तुम्हाला. हो,
4300ला बसते. आणि ह्याच्यामध्ये पण कलर शेड असेल.
कलर शेड वगैरे भरपूर पाहायला भेटते.
ब्लाऊज ब्रोकेटचाच आहे घ्यायला पण.
हा, रेशम मध्ये येतो, एम्बॉस मध्ये पूर्ण रेशम बेस मध्ये ब्लाऊज पीस.
हां,
हे एक बनारसी सिल्क येतं तुम्हाला.
बनारसी सिल्क.
हो, हे बनारसी सिल्क आहे, ही पण साधारण 8,900ची आहे.
किती?
तुम्हाला 8,900ची, तुम्हाला आता ही 6,500ला बसेल.
हां, 6500ला.
हो, ह्याच्यामध्ये बेसिकमध्ये 4,900 पासून सुरुवात होतं, पुढे घेऊ तसे येतील तुम्हाला याच्यामध्ये बनारसीमध्ये.
हां, घेऊ तशी.
सर 4,900 पासून तुम्हाला 11-12 हजारापर्यंत पाहायला भेटेल तुम्हाला ह्याच्यामध्ये पण.